कथाभाग सांगायला मला आवडतं काल्याच्या कीर्तनामध्ये. काय ना, जो नशिबाचा भाग आहे तो माणसाला भोगावा लागतो, त्यात चेंजिंग होत नाही. कारण मी असं ऐकलंय, यांना थोडं शांत करा ना स्वप्नील बाबा, जर न बोलता होत असेल तर करा ना म्हणा, महत्वाचं असेल तर हरकत नाही, पण इथला टाइम लागून थोडी चालस. काही वस्तू मागणी एखादा आवाज यायला पाहिजे, त्यासनं पुरं चाल राही ना किचिर पिचिर किचिर पिचिर. आता या बहिणीच ना समजू शकता आपण, या बहिणीनं गरमा बाहेर सारखं धोको माय आमनी गली माने ओ my, अशी दरू दरूच करस सासूल बी, अशी जुलू जुलूच करस. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रावणाच्या ताब्यामध्ये तेहतीस कोटी देव बंदीखान्यामध्ये बंद होते. आणि एके दिवशी प्रसंग असा आला की सटी नशीब लिहायला गेलेली, तिकडनं आली. आल्याच्या नंतर रावणानं बघितलं सटी घाबरत होती, कारण सगळे तेहतीस कोटी देव रावणाच्या ताब्यात होते, कब्जीत होते. मग सटी नशीब लिहून आल्याच्या नंतर रावणानं बघितलं सटी घाबरत होती. म्हणले कुठं गेलतीस सटी? म्हणले काय नाही, एक बाळ जन्माला आलं का त्याचं नशीब लिहायला गेली. म्हणले तू नशीब लिहिते? म्हणे हो. तू नशीब लिहिते? म्हणे हो. मग आता सांग लवकर महानशिबात काय आहे. सटी म्हणते मी जर आता याला खरं सांगितलं तर मी याच्या ताब्यात आहे, हा मला काही शिक्षा करू शकतो. मग सटीनं सांगितलं मी तुझं नशीब सांगत नाही, तुझं नशीब तुला वाचायचं असेल ना हातामध्ये कुंकू घे आणि तो कुंकू कंपाळाला लाव, आणि कंपाळाला लावल्याच्या नंतर तुझं भाग्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते तिथं कुंकुवामध्ये लिहिलेलं असेल. त्यांना हातात कुंकू घेतला, कंपाळाला लावलं, तिथं लिहिलं होतं अज राजा. अज राजाच्या पोटी दशरथ राजा आणि दशरथ राजांच्या पोटी येणारा प्रभू रामचंद्र तुझा वध करेल. तेव्हा रावणाला सुद्धा वाटलं होतं अज राजा, अज राजाच्या पोटी दशरथ राजा, दशरथ राजाचा मुलगा मला मारेल, त्याच्यापेक्षा आज राजा अज राजालाच मारतो ना. एक हजार वर्ष युद्ध चाललं पण अज राजा मरत नाही, कारण ठरलेलं आहे, ते ठरलेलं आहे. तो जादूगर आहे, तो सगळा खेळ खेळायलाच लावतो. अज राजा सोबत हजार वर्ष युद्ध करून सुद्धा अज राजा मरत नाही. अज राजाच्या पोटी दशरथ राजे, दशरथ राजांच्या पोटी प्रभू रामचंद्र, आणि प्रभू रामचंद्रांनीच त्याचा वध केला रावणाचा, नाही का. तसं कंसालाही वाटलं जर माझ्या बहिणीच्या पोटी येणारा आठवा पुत्र माझा वध करत असेल तर माझ्या बहिणीलाच मारतो म्हणले. मग हातामध्ये खळग घेतला आणि बहिणीवर धावून गेला. बहिणीवर धावून गेल्याच्या नंतर देवकीच्या पतिदेवाचे भाव काय आहेत ऐका. घेऊन या खडग हा मारा या धावला, अरे घेऊन या खडग हा मारा या धावला, घेऊन या खडग हा मारा या धावला, अरे घेऊन या खडग हा मारा या धावला.
घेऊन या खडग माराया धावला, घेऊन या खडग माराया धावला,
घेऊन या खडग माराया धावला, घेऊन या
खडग माराया धावला.
हे हात धरिला वसुदेवे, हात तो धरिला वसुदेवे वसुदेवे, घेऊन या
खडग माराया धावला, घेऊन या खडग माराया धावला, घेऊन या खडग माराया धावला,
घेऊन या
खडग माराया धावला.
हातात खडग घेतला आणि देवकीवर चालून गेला. तोपर्यंत वसुदेवानं हात धरला, सांगितलं, कंसा ही तुझी बहीण आहे, पण आता तू कन्यादान केलेलं आहे आणि दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर एखाद्या ब्राह्मणाला गाय दान केली, ब्राह्मणाला जर गाय दान केली, पेमेंट लेवाल तुम्ही जातस का? हा, मग दान केली ना, तिच्यावर आपला अधिकार नाही, बरोबर आहे ना? दान करेल वस्तूवर आपला अधिकार राहत नाही ना बहिणी सोन माया सोन, पक्क आहे ना? हा, मग आता तुमले म्हणा प्रश्न आहे, दान करेल वस्तूवर आपला अधिकार राहत नाही. तुम्ही पोरगीचं लग्न करतात, लग्न केल्याच्या नंतर विधी असते तुमची कन्या दान करायची. स्वप्नील बाबा, कन्यादान करायची पद्धत आहे ना तुमच्याकडे? हा, नाही मी मुद्दाम विचारलेस कारण मी दोंडायचा आहे ना येलचे तुम्हाला म्हणा शे दीडशे किलोमीटर ना अंतर शे, कारण बारा कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात. आता तुमनाकडे पद्धत कसं काय म्हणेशीन विचारले ना, कारण तुमनाकडनी पद्धत वेगळी राहू शकस, आमनाकडनी वेगळी. आता आमनाकडनी पद्धत अशी माणसे मरेलवर शिलगावतो, तुमनाकडे असं आहे का? म्हणजे जवळजवळ सारखंच आहे बुवा. लग्न झाल्याच्या नंतर तुमची एक विधी असते कन्यादान करायची. कन्यादान करतात ना तुम्ही, करतात ना दान? दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहतो का माया हो? नाही ना. मग दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार राहत नाही तरी दिनभर मग तीन दाव फोन करी का बा विचारतो बहीण तू का द का तुले कोणी काय बोलणं का का बर सकाळ मा विचारल्यावर दुपारचे माठ टाकतील का त्या? हा? तुमची मुलगी आहे, जरूर विचारा, पण थोडं लिमिट ठेवा त्याला. दान केले आहे ना तुम्ही जन्माला घातलं हे पण तेवढंच सत्य आहे, पण दान केलंय ना, कन्या दान झाली ना, तिला पहिले सांगायचं बाई सासूचं सासऱ्याचं दीर जीट जे पण तू माझ्याकडे गाराणं करते ना आता अजिबात सांगू नको, कारण आमचा आणि तुझा संबंध आता लांबचा झालाय. सासू सासरे तेच तुझे मायबाप आहे, तुझा पती तोच तुझ्यासाठी परमेश्वर आहे, ते परिवार तुझे, आमचा नंतर नंबर लागतो. हे जर तुम्ही पोरीला शिकवलं आता सुद्धा नव्वद टक्के घटस्फोट थांबणार आहे.
पण उपाधी अशी आहे, पूर्णिता ताईन फोन करा का मायनी मावशा सांगते दको हा एक जो नको बरं बोलणार का लगेच उत्तर दिदी जो नाही डोकं आरबट जाते ना त्या. तुमनी सुरुवातच जर अशी राहिनी म्हणल्यावर. हो, कन्या दान केलं ना, दान केलेल्या वस्तूवर आपला अधिकार नाही. तुमची मुलगी आहे, खरंच दुःख असेल तर तुम्ही इन्क्वायरी केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे. पण मस्त आहे, उलट आहे ना. काय काय बाया सांगते महाराज मन पोरलेकाने चांगलं भेटणं नाही, घर नाही चांगलं भेटणं. उलट कुवारी होती त्यांनापेक्षा लगीन करी नाकू दहा किलो तब्येत वाढी की तू नांडे कस काय चांगलं घर नाही. हा खरं आहे का नाही? आई मान्य करणं पडेल. तुम्ही पोरीच्या बाजूने विचार करतात म्हणून तुमले ती बाजू खरी वाटत, पण जवळ तुम्ही सासूबाई बनतस ना तवय तुमले असं वाटस की नाही हाय बी बरोबर बरोबर आहे ना. पण तुमना मा एक मजबुरी शे, तुम्ही जवळ लगून लग्न व सुनबाई बनतीस ना, सुनबाई बनतीस तर लगून तुमले सासू चांगली भेटत नाही, आणि तुम्ही सासू वहिन्यात का तुमले सुनबाई चांगली भेटत नाही, बरोबर आहे ना. म्हणजे दुसरावर दोष टाकाना माहिती आहे, आपलं चूक मान्य कराने नाही बुवा, तेवढं बरं आहे. को गिरण माताच्या बाया नाही शेती. हा बहीण येऊन मी कोण भरेल घर मग दाती घाली बहीण. कन्या दान केलेली आहे, तुझा अधिकार होता पण लग्न झालंय, तुम्हाला कन्यादान केलंय, तुझ्यापेक्षा ना आता माझा अधिकार जास्तचा झालेला आहे. म्हणले तुला वाटतंय ना आमच्या पोटी येणार आठवा पुत्र तुझा वध करणार आहे, अरे पै आठवा जाऊ दे, होणारा प्रत्येक पोरग तुझ्या ताब्यात देतो, पण म्हणले माझ्या पत्नीला मारू नको म्हणला. दोघं नवरा बायकोंना कंसानं बंदीखान्यामध्ये बंद केलंय. बंदीखान्यामध्ये बंद केलं. पहिल्यांदा देवकी मातेला गर्भधारणा, पहिल्यांदा गर्भधारणा, पहिला मुलगा झाला. वसुदेवानं उचलला आणि कंसाकडे नेलं. कंसाला सांगितलं, कंसा अरे आमची परंपरा आहे प्रभू रामचंद्रांपासून नाही का, रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय पर, तुला शब्द दिलाय ना, पहिला मुलगा झाला म्हणले आम्हाला घे म्हणले पहिला पोरगा. कंसानं पोरगा हातात घेतला, पहिलं पोरगा हातात घेतलं कंसानं, कंसाला दया आली, अरे मला मारणारा आठवा आहे, पहिल्यानं आपलं काय केलंय, याला काहून मारायचं. पोरग गोजीरवाना दिसत होतं, म्हणले भाऊ मारणारा मला आठवा आहे, पहिल्यानं आपलं काही नुकसान केलेलं नाही, करणार पण नाही, याला घेऊन जा म्हणला. सहा पोरं रिटर्न माघारी फिरवले. देवकी मातेला सहा मुलं झाले एक एक करून, साही पोरं माघारी फिरवले. माझ्या भगवंताला वाटलं जोपर्यंत कंस बाल हत्या करत नाही तोपर्यंत मी याला काहीच करू शकत नाही. इथं पॉइंट नोट करा, पॉइंट नोट करा. भगवंत सुद्धा तुमचं काही करू शकत नाही, तुमचं कर्मच तुमचं चांगलं की वाईट करायचं ठरवतंय. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून कर्म करत असताना सावधगिरीनं करायचं, नाहीतर आपण जी पेरणी करतो ना, जे पेरणी करणार आहे तेच कापायला भेटणार आहे. बरोबर आहे ना? येड्या बाबू लाईव्ह ना ते आंबा तोडायला जशात आपले काय ठेवू शकत नाही. हा, जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. हो, आपलं कर्म करत असताना सावधगिरीनं करायचं. मला एक दृष्टांत सांगायला आवडतो. हो, एक म्हातारा जरा बोलका होता. सुनबाई म्हणे, भाऊ सासरा बोलता बडबड करस, नवराल म्हणे तुमना बापले कुठेतरी काढा. माणूस विचार करत जर मन बापले बाहेर कुठे धाड पाहुणा पैसमा नातेवाईकसमा भाऊबंदमा गावमा हा सुई जाईन, त्यांनापेक्षा म्हाताराले माट टाकस म्हणे. पप्पा काय रे राजा, माझी अशी इच्छा आहे की मी तुम्हाला कुठंतरी तीर्थक्षेत्रावर स्नान करायला घेऊन गेला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. बाप म्हणे पोऱ्या काय सुधारणा भाऊ म्हणे म्हणा. बापाला फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं, बापाला तीर्थक्षेत्रावर स्नान करण्यासाठी घेऊन जातोय. स्नान करण्यासाठी घेऊन गेला. आता जिथं तीर्थक्षेत्र स्नान करण्यासाठी बापाचा हात धरला, स्नानासाठी पाण्यात उतरवलं. गुडघ्याला पाणी होतं. म्हणे बाळा बसू का रे राजा इथं? म्हणे पप्पा चला ना पुढे. गुडघानं पाणी कंबरला लागायला लागे. म्हणे भाऊ बसू का राटे? नाही म्हणे पप्पा चला पुढे. पाणी छाती लागायला लागे. म्हणे बावड्या हो, तू ना बजेट कस काय बशी राहणार आहे, तू ना का बजेट उचकी घ्या भाऊ. नाही म्हणे पप्पा चला पुढे. आता नाकतोंड मग पाणी येवाना प्रसंगी घ्या. म्हणे बावड्या तू आटे मला तीर्थक्षेत्रावर स्नानले नाही लयलदा काय राहणार भाऊ, तू आटे म्हणा लेंडर कुस कराले लयले रे आप्पा. हा, तू माझा जीवनाचा अंत करण्यासाठीच आणलेला आहे, एंड ऑफ the life, जीवनाचा अंत. पप्पा तुमच्या लक्षात आलं मी तुम्हाला मारण्यासाठी आणलेले. म्हणले हो बाळा, मग आता मरायला तयार राहा, सज्ज राहा. बापानं सांगितलं मला माहिती तुम्हाला पाण्यात मारण्यासाठी आणलेले, पण लेका ऐक ना, जागा बदलून टाक रे, जागा बदलून टाक. पोरगा म्हणतो पप्पा तुमच्या लक्षात आलेलं आहे ना मी तुम्हाला मारण्यासाठी आणलेलं आहे, मग मरायचं इथं पण आहे आणि दुसऱ्या जागेवर पण तर मरायचंय, मग जागा काहून बदलायला सांगतायत? बापानं सांगितलं लेका तू जागा बदल रे. का हो पप्पा? बेटा याच जागेवर मी माझ्या बापाला पाण्यात सोडून गेलोय, तू कमीत कमी जागा तरी बदल. तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. हा, जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. कर्म कधी माणसाला चुकत नाही.
उपजले मेले.